केलेलं पाप केव्हा ना केव्हा हे उघडकीस येतच आणि एकदा का पापाचा घडा भरला की तुम्हाला कुणीही वाचवू शकत नाही. उलट तुम्ही आणखीन कसे गोत्यात जाल हे सगळं बघितलं जातं. खर तर पापाचा हरामाचा पैसा आजपर्यंत कोणालाच पुरलेला नाही. म्हणजे तात्पुरता सगळा शान शोक झगमगाट दिसतो, बंगल्या गाड्या हे सगळ्यांतून मिरवता येतं, पण तो पैसा हरामाचा असतो, तो पैसा पापाचा असतो, तो आतापर्यंत कुणालाही पचलेला नाही, तो कुणालाही पुरलेला नाही. आणि एकदा का घर फिरलं की घराचे वासे कसे फिरतात हे आपल्याला विधान परिषदेमध्ये पाहायला मिळालं. म्हणजे काल परवापर्यंत देवेंद्र फडणवीस यांचा खासमखास समजला जाणारा किंवा देवेंद्र फडणवीस हे मी फार जवळचे माझे आहेत आणि माझं कोणीच काही वाकडं करू शकत नाही असं छाती ठोकपणे निलेश सांबरे बोलत होते. मात्र विधान परिषदेमध्ये प्रवीण दरेकरांनी थेट बॉम्ब टाकला आणि एस आय टी चौकशीची मागणी केली. खरं तर दोन हजार दहा साली जव्हार पीडब्ल्यूच्या भ्रष्टाचाराची एस आय टी मार्फत चौकशी करावी ही अशी मागणी केली होती. दोन हजार दहा ते दोन हजार तेवीस पर्यंत आम्ही सत्तर पत्र ही मुख्यमंत्र्यांना दिलेत आणि प्रत्येक पत्रामध्ये पुराव्यानिशी भ्रष्टाचार आम्ही उघड केलेला आहे आणि प्रत्येक पत्रामध्ये या सगळ्या भ्रष्टाचाराची एस आय टी मार्फत चौकशी करा अशी मागणी केलेली आहे. आम्ही जी मागणी करतो ती मागणी केल्यानंतर की या चॅनलवरनं किंवा माझ्या मशाल वृत्तपत्रातून जे काही मांडतो ते पाच ते सहा वर्षांनी खरं ठरतं, हा आतापर्यंत इतिहास आहे. या जव्हार पीडब्ल्यूच्या भ्रष्टाचाराला जरा बाहेर निघायला आता उशीर लागलाय, म्हणजे तेरा वर्षानंतर तो बाहेर आलाय. मात्र जी मागणी आम्ही दोन हजार दहा पासून करतोय एस आय टी चौकशीची, तीच मागणी आता विधान परिषदेमध्ये केली गेली. फक्त प्रवीण दरेकरांनी केली नाहीये, पूर्ण सभागृहाने केलेली आहे. सर्व राजकीय पक्षाचे नेते, आमदार हे एकत्र येऊन या प्रकरणाची एस आय टी चौकशी करावी यावर एकत्र आले होते. बांधकाम मंत्र्यांनीही अगदी संतापून, अगदी चीड आणून या भ्रष्टाचारावर उत्तर दिलंय. खालच्या सभागृहामध्ये शांताराम मोरेंनी, म्हणजे विधानसभेमध्ये शांताराम मोरेंनी प्रश्न विचारला होता, त्यालाही राज्यमंत्र्यांनी उत्तर दिलं होतं. सुनील भुसारांनी प्रश्न विचारला होता, मात्र तो चर्चेत आला नव्हता. विधान परिषदेमध्ये मात्र प्रवीण दरेकरांनी आक्रमक भूमिका घेतली. अगदी एकनाथ खडसेंनीही त्यामध्ये भाग घेतला आणि काही कारण नसताना, मतदारसंघ नसताना गोपीनाथ पडलकर, गोपीचंद पडलकर यांनी हा प्रश्न विचारला होता. म्हणजे भाजपचा गेम प्लॅन कसा असतो की भाजपने ठरवलं तर एखाद्याचा कार्यक्रम कसा होतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे निलेश सांबरे जे सांगत होते की माझे देवेंद्र फडणवीसांशी खूप जवळचे संबंध आहेत, ते माझं काहीही करू शकणार नाहीत, भाजपवाल्यांनी कितीही तक्रारी केल्या तरी माझं काही वाकडं होणार नाही, आणि म्हणून ते थेट भाजपच्याच कार्यकर्त्यांना लढत होते. म्हणजे अगदी भाजपाच्या पालघर जिल्हा अध्यक्षांना तुरुंगात टाकण्यापर्यंत, त्यांच्यावर गुन्हे नोंदणेपर्यंत त्यांची मजल गेली होती ती याच भरोशावर. पण देवेंद्र फडणवीसांना शरद पवार ओळखू शकले नाहीत आणि त्यांच्याही पक्षाचा कार्यक्रम देवेंद्र फडणवीसांनी थेट केला. निलेश सांबरे तर खूप लांबची गोष्ट आहे. आत्ता निलेश सांबरेंना कळलं असेल की भाजप काय करू शकते, आणि आत्ता जे काही भाजपाने केलंय, भाजपच्या आमदारांनी, भाजपच्या मंत्र्यांनी जे काही केलंय त्यावर निलेश सांबरेंकडे कुठलंही उत्तर नाहीये. आता त्यांचे जे भाडोत्री कार्यकर्ते जे आहेत, पगारी नोकर जे आहेत, ते भ्रष्टाचारावर उत्तर देण्यापेक्षा निलेश सांबरे किती मोठा आहे, किती मोठा समाजसेवक आहे हे सांगण्याचा केविलवाणा प्रयत्न करतायत. खरं तर तुमच्यावर आरोप आहेत भ्रष्टाचाराचे, मनुष्यवधाच्या गुन्ह्याचे. तुम्ही जे काही खोटे बिलं काढलेले आहेत त्याच्यावर थेट प्रवीण दरेकर म्हणतात की ऐंशी टक्के बोगस कामं हा करतोय, ऐंशी टक्के खोटी बिलं काढतोय. तुमच्याकडे त्याच्यावर उत्तर नाहीये. प्रश्न होता वाडा भिवंडी मनोर रस्त्याच्या भ्रष्टाचाराचा. खरं तर या रस्त्याबाबत निलेश सांबरेंनीच आंदोलन केलं होतं, त्यांनी तो रस्ता घ्यायला नको पाहिजे होता, तो घेतला आणि त्याच्यानंतर लागोपाठ जी काही बिलं निघाली त्याच्यावर त्यांचं कुठलंही उत्तर आजपर्यंत आलेलं नाही. म्हणजे सर्वात जास्त पत्रव्यवहार हा आम्ही केलेला आहे, पुराव्यानिशी केलेला आहे. कशा प्रकारे भ्रष्टाचार झाला, कशा प्रकारे बिलं निघाली, भिवंडी सब डिव्हिजन मधनं, जव्हार पीडब्ल्यूडी मधनं या रस्त्यावर दोनशे कोटी रुपये खर्च झालाय. म्हणजे सुप्रीम कंपनीकडून रस्ता ताब्यात घेतल्यानंतर पीडब्ल्यूडीच्या हातात आल्यानंतर पीडब्ल्यूडीने त्या रस्त्यावर दोनशे कोटींची बिलं काढलीत, म्हणजे त्यापेक्षा जास्त. म्हणजे अक्षरशः ठेकेदारांनी अधिकाऱ्यांशी संगनमत करून टाकलेला हा दरोडा आहे. आणि या संदर्भात याच चॅनलवरनं आम्ही सातत्याने आवाज उठवत होतो. आता आमचा आवाज विधान परिषदेमध्ये बुलंद झालेला आहे. जे काही आम्ही मांडत होतो तेच मांडलं गेलंय. फरक एवढाच आहे की जव्हार पीडब्ल्यूडी मध्ये जो काही हजार कोटींचा भ्रष्टाचार झाला आम्ही आरोप केलेला आहे, तो काही एकटा निलेश सांबरेंनी केलेला नाहीये. ते निलेश सांबरेंचं जिजाऊ कंस्ट्रक्शन हे एकमेव जबाबदार त्याला आहे अशातला भाग नाहीये.
तर ठेकेदार, अधिकारी यांनी संगनमताने घातलेली ही ही दरोडेखोरी आहे. या सगळ्याची चौकशी व्हायला पाहिजे. आज निलेश सांबरेंना ब्लॅकलिस्ट करायचा प्रयत्न चाललेला आहे, एसआयटी चौकशी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता त्याच्यामध्ये कोणाला किती यश येतंय, कशा पद्धतीने मॅनेजमेंट होते, कारण निलेश सांबरेंच्या पैशाचे हे जे सांगतात ना खोटी बिलं काढली, करोडोंची खोटी बिलं काढली, तर या सगळ्या पैशांचे लाभार्थी सर्व पक्षीय नेते आहेत. म्हणजे कोणाला पैसे पोहोचलेले नाहीत अशातला भाग नाही. त्याच्यामुळे हे किती ठाम राहतात किंवा आणखीन काही बार्गेनिंग करून त्याला पाठीशी घालतात. कारण मागचा एक अनुभव आहे, म्हणजे प्रवीण दरेकरनी त्याच्यामध्ये एक आरोप केलेला आहे की निलेश सांबरे यांना राजकीय वरदहस्त आहे आणि त्या वरदहस्तामुळे तो मनमानी करतोय. मंत्र्यांनीही ते मान्य केलं, पण हा राजकीय वरदहस्त कुणाचा होता? ज्यावेळेस निलेश सांबरेंच्या भ्रष्टाचाराची फाईल तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेली, त्यावेळेस त्याला जेलमध्ये पाठवायचं की पक्षात घ्यायचं असं विचारल्यानंतर चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं की त्यांना पक्षात घ्या, त्यांना जेलमध्ये पाठवू नका, आणि त्यांना पक्षात घेतलं गेलं. निलेश सांबरे भाजपमध्ये आल्यानंतर भाजपचं जे काही वाटोळं झालं त्याला विचारताच सोय नाही. जे पालघर जिल्ह्यामध्ये अत्यंत वाईट अवस्था भाजपची ही निलेश सांबरेंनी करून ठेवली. ज्यावेळेस त्यांनी भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये प्रवेश केला तिथे पाय रोवायला सुरुवात केली आणि आता हा आपल्याला डोईजड होईल की चॅलेंज करतोय, थेट केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्यावर घाला घालतोय, त्यांच्या विरोधात वाटेल ते बरळतोय, त्यांच्या विरोधात सोशल मीडियावर वाटेल तेवढ्या पोस्ट व्हायरल केल्या जात आहेत. त्यावेळेस भाजपचे डोळे उघडले आणि भाजपाने हा करेक्ट कार्यक्रम निलेश सांबरेंचा केलेला आहे. आता प्रवीण दरेकर हे विधान परिषदेमध्ये काय बोलले ते अवश्य ऐका.
सन्माननीय गोपीचंद पडळकर आणि प्रवीण दरेकर यांचा एक गंभीर विषय आपल्या संदर्भातला आहे. औचित्याचा मुद्दा म्हणून देते असं जरा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन. आज औचित्य एक औचित्य आहे ते
सभापती महोदय, भिवंडी वाडा हा जो रस्ता आहे तो आंदोलकांनी त्या ठिकाणी बंद केलेला आहे.
त्यांनी सबमिट केले आपण आता घेऊ ते.
सभापती महोदय, पीडब्ल्यूडीने या रस्त्यावर दुरुस्तीसाठी कोट्यावधी रुपये खर्च केलेले आहेत सभापती महोदय.
दोन नको, एक घ्या आधी. थांबा थांबा, एक वन बाय वन घ्या, उत्तर येऊ दे.
आणि सभापती महोदय, लोएस्ट तिथल्या कंत्राटदारांनी जाऊन त्या ठिकाणी सभापती महोदय निकृष्ट दर्जाचं बांधकाम केलंय.
उत्तर कोण देणार आहे? कधी? नाही, उत्तर फडणवीस साहेब देणार आहे, म्हणजे कधी येणार आहे?
जिजाऊ कन्स्ट्रक्शन नावाचा त्या ठिकाणचा सभापती महोदय कंत्राटदार आहे. याला एवढं राजकीय वरदहस्त आहे सभापती महोदय की त्याची मनमानी त्या ठिकाणी सुरू आहे.
सभापती महोदय, आपण बघाल वज्रेश्वरी तालुका भिवंडी जिल्हा ठाणे येथील भिवंडी वाडा मार्गाच्या निकृष्ट दर्जाच्या कामावर त्या ठिकाणी मोठे खड्डे पडलेले आहेत आणि आकाश जाधव हा बावीस वर्षाच्या तरुणाचा या ठिकाणी मृत्यू झालेला, अपघात झालेला आहे. सभापती महोदय, या निकृष्ट दर्जाचं काम आणि त्या अपघातात जिजाऊ कन्स्ट्रक्शन जबाबदार आहे आणि त्याच्या विरुद्ध मयत आकाश जाधव यांच्या वडिलांनी दिनांक सात नऊ दोन हजार तेवीस रोजी गणेशपुरी पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशा प्रकारची मागणी केली आणि या अपघाताला जबाबदार असणाऱ्या जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनीला कंत्राटदाराला काळ्या यादीत त्या ठिकाणी टाकण्याची मागणी सुद्धा विवेक पंडित यांच्या श्रमजीवी संघटनेने केलेलं आहे. आज सभापती महोदय, त्या ठिकाणी रस्त्यावर गावातील नागरिकांनी रस्ता अडवलाय, आंदोलन करून ठेकेदारावर कारवाईची मागणी करतात सभापती महोदय. तिकडे लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि म्हणून माझी प्रशासनाने या जिजाऊ कन्स्ट्रक्शनची चौकशी करावी, त्याला काळ्या यादीत टाकावं आणि फौजदारी गुन्हा दाखल करणार का अशी आपल्या माध्यमातून सन्माननीय मंत्री महोदयांकडे माझी नम्र विनंती आहे.
सन्माननीय गोपीचंद पडळकर.
सभापती महोदय, हाच विषय सभागृहाच्या लक्षात आणून द्यायचा होता आणि माननीय दरेकर साहेबांनी आणून दिला.
सन्माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी मान्य केलंय की अशा प्रकारची त्याची जी दादागिरी चालली त्या जिजाऊ, एक तर नाव जिजाऊ आहे, आपण त्या ठिकाणी सभापती महोदय बसलेले आहेत, जिजाऊंचं नाव घ्यायचं, संघटना काढायची, कन्स्ट्रक्शन काढायची, जिजाऊ हे नाव पण सभापती महोदय पहिलं त्यांनी नाही, नंतर माझ्या नंतर बोला. सभापती महोदय, माझी एवढीच मागणी आहे मंत्री महोदय की तुम्ही सांगितलं की काळ्या यादीत त्यांना टाकतोय, परंतु नको, आज काळ्या यादीत टाकण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी टाका, त्याच्यावर पूर्ण चौकशी करून तुम्ही डिपार्टमेंट करू शकता. गृह विभागाचा विषय असला तरी तुमचं डिपार्टमेंट, तुमच्या अधिकारी त्यांनी साटेलोटं करून ऐंशी टक्के खोटी बिलं काढतो तो सभापती महोदय.
दरेकर साहेब, आता पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन अशी लक्षवेधीसारखी चर्चा होते का?
त्यामुळे सभापती महोदय एवढीच मागणी आहे, या संदर्भातली एसआयटीची चौकशी झाली पाहिजे.
याच्यावर
हा सर्वसामान्यांचा पैसा आहे, गरिबांचा पैसा आहे आणि त्याच्यामुळे एसआयटीची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई व्हावी.
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनवर हरकत काय आहे खडसे साहेब? हा,
मंत्री महोदयांनी उत्तर देताना त्यांची प्रामाणिक इच्छा व्यक्त केली. माझं त्याच्याबद्दल दुमत नाही.
ऐकलं निलेश सांबरेंची प्रवीण दरेकरांनी कशी पिसं उपटली ते? त्यांनी पहिला मुद्दा सांगितलेला आहे की वाडा भिवंडी मनोर रस्त्यावर कोट्यावधी रुपये खर्च केले गेलेले आहेत. वास्तव आहे. मशाल चॅनलच्या माध्यमातून आम्ही हेच सांगत होतो, याच संदर्भात पत्रव्यवहार केले होते.
त्याची कुठेही दखल घेतली गेली नाही. म्हणजे चौकशीचं ढोंग केलं गेलं. व्हिजिलन्स नावाचा महाभ्रष्टाचारी प्रकार हा महाराष्ट्रामध्ये, कोकण विभागाचे जे व्हिजिलन्सचे अधिकारी आहेत त्यांच्याकडे पत्रव्यवहार केल्यानंतर ते पैसे घेण्याचं, चौकशी करण्यापेक्षा चौकशीला पाठीशी घालण्याचं पाप करतायत. म्हणून आता मंत्र्यांनी सांगितलंय, रवींद्र चव्हाणांनी, की आम्ही ही व्हिजिलन्स नाही, आम्ही त्रयस्थ व्हिजिलन्सच्या माध्यमातून चौकशी करू. हा खरा तर व्हिजिलन्स डिपार्टमेंटचा पराभव आहे. तुमच्या मंत्र्यांनी तुमच्यावर दाखवलेला अविश्वास आहे. आणि सातत्याने जेव्हा मागणी केली, पुरावे दिले, तेव्हा या व्हिजिलन्स डिपार्टमेंटने चौकशीचं ढोंग केलं. आमच्याकडे सगळे पुरावे उपलब्ध आहेत, ते व्हिजिलन्सकडे दिलेले आहेत, ते मुख्यमंत्र्यांकडे दिलेले आहेत, ते बांधकाम मंत्र्यांकडे दिलेले आहेत. आणि आज तेच पुरावे घेऊन दरेकर म्हणतायत की या रस्त्यावर कोट्यावधी रुपयांची बिलं निघाली. दिली कोणी? तुमच्याच सरकारने. काढली कोणी बोगस बिलं? तुमच्याच खात्याच्या अधिकाऱ्यांनी. म्हणजे तिथे अनिल पवार नावाचा ज्युनियर इंजिनियर भिवंडी सब डिव्हिजनचा, अगदी ज्या वेळेस वर्क ऑर्डर दिली जाते त्याच्या चौथ्या दिवशी तीस कोटी रुपयाचा निधी हा ठेकेदाराच्या खात्यात वर्ग केला जातो. पुरावे आहेत. अठ्याहत्तर कोटी रुपयांची बिलं बोगस निघतायत, कुठल्याही प्रकारचं काम न करता. खड्ड्यांवर फक्त डांबर टाकली जाते, रस्त्यावर लोक मरतायत, अपघात होत आहेत, रस्त्यावरची कामं रोखण्यासाठी लोक आंदोलन करतायत, आणि तरीही निर्लज्जपणे हे अधिकारी बोगस बिलं देत आहेत. हे पाप कोणाचं? हे अधिकाऱ्यांचं पाप आहे. अधिकाऱ्यांनी निलेश सांबरेला सांगितलं असं बिलं काढणार नाही, बिलं नसती निघाली, पण फोन कोणाचे यायचे? एस आय टी चौकशीत हे सगळं सिद्ध होईल की मंत्रालयातला कोणता अधिकारी, कोणत्या मंत्र्याचा कोणता सेक्रेटरी फोन करायचा की यांच्या बिलं द्या. म्हणजे कशा पद्धतीने ही बिलं निघाली. म्हणजे इतर रस्ते खाले गावपाड्यांचे, पण जो मुख्य रस्ता आहे की ज्याच्यावर सातत्याने आंदोलन होत आहेत त्याच्यावर जर बोगस बिलं निघत असतील, आणि विधान परिषदेमध्ये जे विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते होते प्रवीण दरेकर, म्हणजे त्यांच्या शब्दाला वेटेज आहे, ते म्हणतायत की ज्या शेकडो कोटींची बिलं निघाली आणि ती बोगस निघालेली आहेत. ते पुढे म्हणाले की बिलो टेंडर घेतलं जातं, निकृष्ट दर्जाचं काम केलं जातं, जिजाऊ कंस्ट्रक्शनचा ठेकेदार आहे तो हे सगळं करतोय.
आता ही बिलो टेंडरची भाड ही खरं तर अधीक्षक अभियंत्यांनी खाल्लेली आहे. पीडब्ल्यूडीचे एसी हे आधी बिलो टेंडर मंजूर करणार, पंचवीस तीस टक्के कमी दराने कामं ठेकेदार घेणार आणि नंतर पूर्ण बिल काढणार. म्हणजे मी पूर्णतः यादी का आधी टेंडर एक कोटीचं टेंडर यांनी सत्तर लाखाला घेतलंय, बिल मात्र एक कोटी दहा लाखाचं निघालंय. म्हणजे एस्टिमेट रेट पेक्षा जास्त बिल निघालंय. त्याच्या संदर्भात एक पुस्तक प्रकाशित केलं होतं, ते पुस्तक मंत्रालयात प्रत्येक टेबलवर वाटलेलं आहे, पुरावे दिलेले आहेत. आज तोच मुद्दा प्रवीण दरेकरांनी उचललाय की बिलो टेंडर घेऊन हे लोक रस्ते निकृष्ट दर्जाचे करतायत आणि म्हणून या सगळ्या रस्त्याची व्यवस्थित चौकशी झाली पाहिजे. जे काही आम्ही आरोप केले होते, जे काही पुरावे दिले होते ते आता समोर आले पाहिजेत. आणि याच्यामध्ये फक्त निलेश सांबरे एकटाच अडकेल अशातला भाग नाहीये, अजून तीन चार ठेकेदार अडकतील, सगळे अधिकारी अडकतील. म्हणजे खरं तर त्या अधिकाऱ्यांना पहिल्यांदा सेवेतून बडतर्फ केलं पाहिजे. शासनाचा पैसा संगनमताने ही लोक खातात आणि म्हणून यांच्यावर खरी कारवाई होणं गरजेचं आहे. मग तो शाखा अभियंता असेल, उपअभियंता असेल, कार्यकारी अभियंता असेल किंवा अधीक्षक अभियंता असेल किंवा मंत्रालयामध्ये बसलेले भाडखाऊ जे आहेत, जे काम मंजूर करतानाही पैसे घेतात, त्याचे काम झाल्यानंतर निधी आणण्यासाठीही टक्केवारी घेतात. म्हणजे मंत्रालयामध्ये अक्षरशः बाजार मांडलेला आहे. कामं मंजूर करण्यासाठी राजरोस पैसे घेतले जातात. म्हणजे सुरुवात जी आहे ती मंत्रालयामधून होते आणि म्हणून एस आय टी चौकशी सुरू करताना मंत्रालयातील हे भाडखाऊ अधिकारी कोण आहेत यांची नावं समोर आली पाहिजेत आणि त्यांच्या प्रॉपर्टी जप्त केल्या पाहिजेत. कुठून येतो यांच्याकडे हा एवढा पैसा? म्हणजे जव्हार पीडब्ल्यूडीचे पाच ज्युनियर इंजिनियर असे आहेत का त्यांची प्रॉपर्टी जी आहे ती अब्जावधी रुपयांची आहे. त्यांच्यावर सातत्याने तक्रारी झालेल्या आहेत, मात्र तरी सुद्धा त्यांच्यावर कारवाई होत नाही. आणि म्हणून विधान परिषदेमध्ये यावर चर्चा झाल्यानंतर आता या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. प्रवीण दरेकर पुढे म्हणतात की निलेश सांबरेंना राजकीय वरदहस्त आहे आणि त्याचा मनमानी कारभार सुरू आहे. ज्यावेळेस निलेश सांबरे खासदारकीची निवडणूक लढण्याची फक्त तयारी करतोय, हे खरं तर ढोंग आहे, तो काय लढणार वगैरे नाहीये, पण तो आवाज देतोय, कपिल पाटलांवर टीका करतोय, शाखा उघडतोय आणि त्याच्यानंतर लक्षात येतं की हा मनमानी करतोय. तर ही मनमानी आज सुरू आहे. खरं तर हा जो भ्रष्टाचार आहे, हे भ्रष्टाचाराचं पाप हे चंद्रकांत पाटील यांच्या कालावधीमधलं आहे, जे भाजपचे मंत्री होते, बांधकाम मंत्री. प्रत्येक वेळेस चंद्रकांत पाटील यांनीच जिजाऊ कंस्ट्रक्शनला पाठीशी घातलेले आहे. अनेक वेळा त्यांना आम्ही पत्र दिलेले आहेत, अनेक वेळा चौकशीची मागणी केलेली आहे. जव्हार पीडब्ल्यूडी काय चाललंय हे सांगितलेलं आहे. त्यावेळेस भाजप कार्यकर्त्यांना डावलून, म्हणजे भाजपच्या कार्यक्रमाला हे येत नव्हते चंद्रकांत पाटील, हे त्यांच्या कार्यक्रमाला जायचे, तिथे जाऊन भाषण सोडायचे. म्हणजे अक्षरशः एक मंत्री ठेकेदाराने कसा विकत घेतला होता याचं हे उत्तम उदाहरण त्या काळामध्ये होतं. खरं तर चंद्रकांत पाटील यांच्या काळामध्ये ही भ्रष्टाचार सुरुवात झाली असं म्हणणार नाही, सुरुवात छगन भुजबळांच्या काळामध्ये झालेली आहे. ते जेव्हा बांधकाम मंत्री होते तिथून हे बोगस बिलं निघायला सुरुवात झाली. चंद्रकांत पाटील तेव्हा कळस चढवला. अशोक चव्हाण यांच्या कारकिर्दीमध्ये ती प्रथा चालू राहिली. फक्त रवींद्र चव्हाण हे जेव्हा बांधकाम मंत्री झाले त्यावेळेस त्याच्यावर कुठेतरी वचक आला. म्हणजे एकमेव मंत्री असेल की त्याला विकत घेता आलं नाही. हे निलेश सांबरेंनी अनेकांना खिशामध्ये घातलंय, खालपासून वरपर्यंत सगळे त्याच्या पैशांचे लाभार्थी आहेत. एकमेव रवींद्र चव्हाण असतील की त्यांना हे गोष्टी पटत नव्हत्या, त्यांना सगळ्या गोष्टी समोर येत होत्या, मात्र त्यांच्यावर वरिष्ठांचा दबाव होता. ते सातत्याने सांगायचे की मला वरून जर सवलत दिली, हात सैल सोडले तर मी यांचे कार्यक्रम करीन. आता ती वेळ आलेली आहे. आता पद्धतशीरपणे म्हणजे विधान परिषदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये इतर कुठलाही आमदारांनी प्रश्न न विचारता तो थेट गोपीनाथ चंद पडळकर विचारतात, भाजपाचे नेते प्रवीण दरेकर तो लावून धरतात. याचा अर्थ वरिष्ठांचा सिग्नल मिळालेला आहे. एक तर कार्यक्रम होईल, एक तर निलेश सांबरे भाजपच्या प्रचाराला लागेल. या दोघांपैकी एक गोष्ट होऊ शकते, कारण निलेश सांबरेची मॅनेजमेंट ही खूप मोठी आहे, तो सहज याला खिशात घालेल. आज ज्या पद्धतीने प्रवीण दरेकरांनी मांडणी केलेली आहे, महाराष्ट्रभर ते घराघरामध्ये पोहोचलेलं आहे. ते जेव्हा सांगतात की ऐंशी टक्के खोटी बिलं हा माणूस काढतोय, जिजाऊचं नाव घेऊन गोलमाल करतोय, म्हणजे त्यांनी खूप मोठा आरोप केलेला आहे की जिजाऊंचं नाव याला घ्यायला बंदी करा, असं ते विधान परिषदेमध्ये सांगतायत की नाव जिजाऊचं घ्यायचं, जिजाऊंच्या नावाने खोटी कंस्ट्रक्शन कंपनी काढायची, खोटी बिलं काढायची, अगदीच संघटना काढायच्या आणि मनमानी कारभार करायचा, असं ते बोलतायत. म्हणजे त्याची जी दादागिरी चालते ती दादागिरी मंत्र्यांनीही मान्य केलंय की हो हे चालतंय. ज्या पद्धतीने जी मांडणी झाली प्रवीण दरेकरांनी केली, त्या एकूण मांडणीवरून दिसतंय की एस आय टी चौकशी लागेल, याच्या एस आय टी चौकशी त्यांना लावावी लागेल आणि एकूणच या प्रकरणाची जी पालमुलं जी आहेत ती खोलवर जातील. म्हणजे खरं तर हे प्रकरण जर इतर कोणी काढलं असतं तर एवढ्याला व्हॉट्सअप आणि फेसबुकवरनं त्या सगळ्यांची आई बहीण काढली असती या पगारी नोकरांनी.
जे वाटेल ते आरोप केले असते. आत्ता मात्र त्यांची दातखिळी बसले. हे प्रकरण कुठून आलं माहितीये तुम्हाला? हे प्रकरण आलंय आकाश जाधव यांचा मृत्यू झाला. श्रमजीवी संघटनेचे नेते प्रमोद पवार यांनी हा विषय उचलून धरला. गणेशपुरी पोलीस ठाण्यामध्ये त्यांनी गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला, तसा तो गुन्हाही दाखल केला होता आणि त्यानंतर ते प्रकरण दडपलं गेलं होतं. मात्र विधान परिषदेमध्ये तो विषय प्रवीण दरेकरांनी उचलून धरला. प्रवीण दरेकर काय म्हणतायत की जिजाऊ कंस्ट्रक्शन या सगळ्या अपघातात जबाबदार आहे. आकाश जाधवच्या वडिलांनी सात नऊ दोन हजार तेवीस ला गणेशपुरी पोलीस ठाण्यामध्ये मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे. आता मनुष्यवधाचा गुन्हा तुम्ही दाखल करणार का, असा स्पष्ट प्रश्न त्यांनी विधान परिषदेमध्ये विचारलेला आहे. आणि त्याचबरोबर जिजाऊ कंस्ट्रक्शनला काळ्या यादीमध्ये टाकणार का, अशी ही मागणी त्यांनी लावून धरलेली आहे. ते बोलताना असं बोलतायत की जिजाऊ कंस्ट्रक्शनच्या ठेकेदाराला काळ्या यादीमध्ये टाकण्याची विवेक पंडित यांच्या श्रमजीवी संघटनेने मागणी केलेली आहे. निलेश सांबरेला ब्लॅकलिस्ट करा, कोणाची मागणी आहे? श्रमजीवी संघटनेची. जे प्रमोद पवार यांनी जाहीरपणे ही मागणी केली होती, तीच मागणी प्रवीण दरेकर करत आहेत. आता जिजाऊ संघटनेचे जे पगारी नोकर आहेत यांनी श्रमजीवी संघटनेवर बोलण्याची किंवा प्रवीण दरेकर बोलण्याची हिंमत दाखवावी. पत्रकारांवर तुम्ही रोज बोलता, पत्रकारांची पार इज्जत काढता. म्हणजे विधान परिषदेमध्ये जे घडलं तोच व्हिडिओ माझी कुठलीही कमेंट्स न करता, मी काही न बोलता जसा जसा याच चॅनलवर टाकल्यानंतर अनेकांचे मेसेज आले की तुम्ही निलेश सांबरेंची चांगली कामं ही दाखवा. कोणती बाबा चांगली कामं दाखवायची? जर चॅनल बघा, निलेश सांबरेंनी चांगलं केलं तर चांगलं दाखवलंय, वाईट केलं तर वाईट दाखवलंय. तुम्ही निलेश सांबरेला आज ओळखत असाल. निलेश सांबरेंबद्दल अंकच्या अंक काढणारा मशाल होता, पण निलेश सांबरे आमचा झाला नाही. आमच्या विरोधात कोर्टामध्ये साक्ष दिली आणि त्या दिवसापासून तो आमच्या मनामध्ये उतरला. खोटी साक्ष दिली. नाहीतर मशाल वृत्तपत्र हे निलेश सांबरेच्या बरोबरच होता. याच चॅनलवर त्याच्या अनेक मुलाखती होत्या, याच चॅनलवर त्यांची बाजू जेव्हा जेव्हा अडकला तेव्हा याच शरद पटेलनी बाजू घेतली आहे. आणि आज हे पगारी नोकर, खरं त्यांना आम्ही मंद भक्त बोलतो, ज्यांना काही अक्कल नाही, कुठे काय बोलायचं, कोणाला काय उत्तर द्यायचं ते माहित नाहीये. म्हणजे आता त्यांनी श्रमजीवी संघटनेला ते उत्तर देऊ शकतात का? नाहीत. हिंमत नाही त्यांची. भाजपच्या विरुद्ध काय बोलू शकतात का? नाही. कपिल पाटीलच्या विरोधात बोलतील, त्याची इज्जत काढतील, विश्वनाथ पाटलांच्या विरोधात बोलतील, त्यांची आई बहीण काढतील. मात्र बाकीच्यांचं काय? इथे तुमची का फाटते?
ही जी एसआयटी लागली, हे जे काळ्या यादीचं प्रकरण आहे हे श्रमजीवीने उकरून काढलेलं आहे. विधान परिषदेमध्ये पटलावर ते आलं, पटलावर त्याची नोंद घेतलेली आहे. आता हिंमत असेल तर तुम्ही उत्तर द्या, नाही देऊ शकणार तुम्ही उत्तर. प्रवीण दरेकर काय म्हणतात पुढे की जिजाऊ कन्स्ट्रक्शनची ही चौकशी झाली पाहिजे, त्यांना काळ्या यादीत टाकलंच पाहिजे, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणार का, असाही प्रश्न ते उच्चारतात. मागच्या विधान परिषदेमध्ये हे प्रश्न येऊन गेले, मात्र ते मॅनेज केले गेले. विधानसभेमध्ये सुनील भुसार आणि शांताराम मोरे यांनीही हा भ्रष्टाचार काढला होता, जाहीर आरोप केले होते. म्हणजे प्रत्येक वेळी तुमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होतात, भ्रष्टाचार बाहेर येतोय आणि तुम्ही मात्र आमचा नेता किती महान आहे, किती मोठा समाजसेवक आहे, अहो तुमची समाजसेवा जी आहे त्याचं कौतुक आहेच, पण ती समाजसेवा करण्यासाठी पैसा येतो कुठून हे स्वाभिमान संघटनेचे जितेश पाटील रस्त्यावर उभे राहून विचारतात किंवा वाडा तालुक्यातली झाडून सगळी माणसं आंदोलनामध्ये सर्वपक्षीय लोक विचारतात, त्यावेळेस तुमच्याकडे त्याचं उत्तर नसतं. विक्रमगड तालुक्यामध्ये आदिवासींचा मोर्चा निघतो आणि त्या मोर्चामध्ये सवाल विचारले जातात का हा पैसा तुमच्याकडे आला कुठून, त्यावर तुमच्याकडे उत्तर नसतं. तुमच्याकडे उत्तर काय असतं? आम्ही समाजसेवक आहोत. आमची किती मोठी समाजसेवा हे तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करताय. खरं तर जो प्रश्न विचारलाय त्या प्रश्नाला तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे आणि तेवढी हुशार, विचारवंत, विद्वान लोक जवळ बाळगली पाहिजेत. पगार देऊन ही अशी वेडपट लोक ठेवली तर ती कशी अंगाशी येतात याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे खरं तर या सगळ्या प्रकरणाला जे कोणी जबाबदार आहेत त्यांच्यावर आक्रमकपणे संघटनेने म्हणजे जिजाऊ संघटनेने प्रहार केला पाहिजे, पटवून दिलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की प्रवीण दरेकर म्हणतात की ऐंशी टक्के खोटी बिलं काढली जातात, आम्ही एकही खोटं बिल काढलेलं नाही. हे हिंमत सांगण्याची. वाडा भिवंडी रस्त्यावर आम्ही एक रुपयाचाही भ्रष्टाचार केलेला नाही. सांगा की तुमची किती मोठी समाजसेवा हे का सांगताय? सातत्याने तुम्ही लोकांची दिशाभूल करायला जाता आणि ती दिशाभूल तुमच्या अंगास येते आणि म्हणून हा भ्रष्टाचार आता चव्हाट्यावर आलेला आहे, विधान परिषदेच्या पटलावर आलेली, त्याची नोंद झालेली आहे आणि हा इतिहास कधीही कोणी पुसू शकणार नाही. आणि म्हणून फक्त निलेश सांबरे याची एकट्याचीच भ्रष्टाचाराची चौकशी करा, याची एकट्याचीच एसआयटी चौकशी करा अशी मागणी आम्ही कधीही केली नव्हती. आमची मागणी आहे की जव्हार पीडब्ल्यूडी मध्ये प्रत्येक कागद हा खोटा आहे, म्हणजे नव्वद टक्के कागद हे खोटे आहेत. आम्ही मागच्या आठवड्यात एफडीआरचं पत्र दिलं की एफडीआर खोटा आहे, एफडीआर मधले दीडशे कोटीची बोगस कागदपत्र आहेत.
जव्हार पीडब्ल्यूडी मध्ये कामं न करता एक हजार कोटींची बिलं काढलेली आहेत. गेली तीन वर्षापासून आम्ही हे सांगतोय. आणि म्हणून फक्त जिजाऊ कंस्ट्रक्शनच्या व्यवहारांची एसआयटी चौकशी न लावता ती पूर्ण जव्हार पीडब्ल्यूडीची लागली पाहिजे. त्याच्यामध्ये सामील असलेले सगळे अधिकारी जेलमध्ये गेली पाहिजेत. त्यांनी जो काही पैसा लुबाडलाय, जे काही खाल्लंय ते सगळं वसूल करून शासन दरबारी ते जमा झालं पाहिजे. आणि त्या पैशातून आदिवासी बांधवांचे, गोरगरिबांचे जे रस्ते खाल्लेत, जे प्रवीण दरेकर त्याच्यामध्ये बोलतायत की हा सर्वसामान्यांचा पैसा आहे, हा गरिबांचा पैसा आहे, आहे ना, मग तो वसूल करा आणि त्या पैशातून हे सगळे रस्ते करा. खरं तर निलेश सांबरे आणि भाजप यांच्यामध्ये जे काही सुरू आहे ते आता विकोबाला जाईल किंवा स्मशान शांतता होऊन पुन्हा एकदा, जे मागे निलेश सांबरेंनी भाजपमध्ये प्रवेश केलाच होता, त्याच्यानंतर सत्ता आल्यानंतर ते एकनाथ शिंदे साहेबांकडे गेले. म्हणजे याच्यामध्ये पुढच्या भागामध्ये आपण बघूया की रवींद्र चव्हाण काय बोललेत मंत्री, की ज्यांची सत्ता असते त्यांच्याकडे हे जातात, त्यांचा आसरा घेतात आणि वाचतात. आता कोणाचा आसरा घेऊन हे वाचतात हे बघणं औत्सुक्याचं ठरेल.